नमस्कार मैत्रिणींनो, मी Jayashree Jadhav, J J Food and Vlogs आपलं स्वागत आहे. चला मग आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेपाची भाजी. त्यासाठी 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसण घेत आहे, त्यात जिरे पण टाकू 1 चमचा आणि मिक्सरला फिरवून घेऊ. आपण 2 पळ्या तेल टाकून घेतले आहेत. आमच्या गीताला फार आवडती माझ्या हातची शेपाची भाजी. तिची कमेंट होती की मला शेपाची भाजीची रेसिपी दाखवा. मोहरी टाकली 1 चमचा. नाचायला मग आता त्यात टाकू आपण जिरे. मोहरी लागली नाचायला, आता त्यात टाकू जिरे आणि भरपूर टाकू त्याच्यामध्ये लसण आणि मिरचीचा ठेचा. लसण, जिरे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. आणि मी घरचीच घरगुती मुगाची डाळ आहे शेतातली, तर हे 2-3 तासापूर्वी मी भिजत घातली होती. सकाळी उठलं कीच घालायची हो पाण्यात आणि मग करताना टाकायची, चांगली भिजती. मिरची चांगली तळायची म्हणजे पुढचा त्रास होत नाही. आता डाळ घालून घेत आहे. डाळ पण चांगलं पाणी कोरडं होईपर्यंत परतून घ्यायची. 5 मिनिट डाळ परतून घेतलेली आहे. आता टाकूया आपण शेपाची भाजी. थोडं शेपाच्या भाजीला ना शिजायला वेळच लागतो. भाजीच मुळात मेथीच्या भाजीचं पटकन, मेथीच्या भाजीसारखी पटकन होत नाही ही भाजी, तिला थोडासा वेळ लागतो. काय तर विसरलंय आपलं, मीठ पण टाकून घ्यायचंय. हे बघा, आता मीठ टाकणार आहे, थोडंसं पाणी.
आता याच्यात टाकणार आहे मीठ आणि पाणी आटेपर्यंत मी शिजवून घेणार आहे भाजी. आणि कच्ची भाजी चांगली लागत नाही, थोडी शिजलेली चांगली लागते. ही भाजी आता आपण झाकून ठेवूयात. चला मैत्रिणींनो, आता आपण काय करूया, याच्यात जरा हिरवी मिरची तिखट असते ना, जरा स्पायसी हिवाळ्याचं थोडंसं लिंबू पिळून घेत आहे मी. तिखट आंबट छान लागते भाजी. आणि 2 चमचे टाकत आहे शेंगदाण्याचं कूट. कशी झाली आहे भाजी सांगा आता, आणि तुम्ही करून बघा भाजी या पद्धतीची, माझ्या स्टाईलची चांगली लागते. आणि चला आता मग पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खाऊन बघा भाजी तुम्ही करून. चला मी पण गीताला देते भाजी खायला. कडक भाकरी आणि शेपाची भाजी मस्तच लागते बरं.